aaikuthekaaykarte या मालिकेतील सर्वच व्यक्तिरेखा प्रेक्षकांच्या आवडीच्या आहेत. aaikuthekaaykarte मधील सर्वांची अशीच एक लाडकी व्यक्तिरेखा म्हणजे आशुतोष. अरुंधतीचा दुसरा नवरा अर्थात आशुतोष केळकरची भूमिका साकारली अभिनेता ओंकार गोवर्धनने. ओंकारला या मालिकेमुळे खूप प्रेम मिळालं. आता ओंकारच्या चाहत्यांसाठी आनंदाची बातमी, ओंकार आगामी प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तुम्हाला वाटलं असेल की ओंकार आगामी मालिका, सिनेमांमधून आपल्या भेटीला येणार, तर थांबा, असं काही नाही. ओंकार आगामी नाटकातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि विशेष म्हणजे हे नाटक कॉमेडी असणार आहे. ओंकार वस्त्रहरण नाटकात झळकणार आहे. भद्रकालीची अजरामर नाट्यकृती वस्त्रहरण नाटक पुन्हा नव्या कलाकारांच्या संचात रंगभूमीवर येणार आहे. या नाटकात ओंकार झळकणार आहे. वस्त्रहरण नाटकात ओंकार कोणती भूमिका साकारणार हे मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. सध्या या नाटकाच्या तालमी जोरात सुरू आहेत. शनिवार सत्तावीस एप्रिल दुपारी साडेचार वाजता ठाण्याच्या गडकरी रंगायतन नाट्यगृहात वस्त्रहरण नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग रंगणार आहे. aaikuthekaaykarte fame ओंकारला या कॉमेडी नाटकात पाहण्यासाठी प्रेक्षक नक्कीच उत्सुक असतील, यात शंका नाही. माहिती आवडली तर एक लाईक करा आणि बघत रहा Marathi Review.